नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. सन्माननीय देशपांडे साहेब, इथापे सर यांच्या सोबतीने आज काल CM साहेबांनी पेन्शनच्या संदर्भामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या नियुक्त कर्मचाऱ्यांचा त्या मंत्रिमंडळ बैठकीत उल्लेख नसल्याचं लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी स्वतःहूनच लगेच प्रधान सचिव, शालेय शिक्षण सचिव यांना निर्देशित केलं आहे आणि राज्याचे मुख्य सचिव नितीनजी करीर साहेब यांना फोन करूनच त्यांचा समावेश शिक्षकांचा त्याच्यामध्ये करण्याचं आदेशित केलं आहे. तशा पद्धतीनं नितीनजी करीर साहेबांना काल संध्याकाळी भेटण्याचा प्रयत्न झाला, परंतु करीर साहेब मंत्रालयाबाहेर कामानिमित्त गेल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नव्हती. आम्ही काल मुक्काम करून आज सकाळी बरोबर 10:30 वाजता नितीनजी करीर साहेब यांच्या कार्यालयामध्ये त्यांना जाऊन भेटलो. त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी काल केलेल्या फोनची आठवण करून दिली आणि शिक्षकांचा समावेश करण्याबाबतची विनंती केली असता त्यांनीही सांगितलं की CM साहेबांचा फोन आला आहे आणि त्या फोनला अनुसरून मी शालेय शिक्षण सचिव देवल साहेब यांना तशी सूचना दिली आहे. आम्ही नंतर शालेय शिक्षणचे सचिव देवल साहेब यांच्याकडेही गेलो. त्यांनाही करीर साहेबांनी केलेल्या फोनची त्यांना आठवण करून दिली. त्यांनीही सांगितलं की तशा पद्धतीची सूचना आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तसं करतो आहे. तसेच आपल्या शालेय शिक्षण विभागामधील जे पेन्शनचं सगळं टेबल म्हणून, प्रमुख म्हणून जे काम करणार आहे ते तुषार महाजन साहेब यांनाही भेटलो, परमार साहेबांनाही भेटलो आणि त्यांनाही येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू या पेन्शनपासून हक्काचं असताना राहिले आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना तात्काळ प्रस्ताव पुढे प्रस्तावित करावा अशी विनंती केला, त्यांनी करण्याचं मान्य केलं आहे. खात्रीनं याच्यामधून चांगलं येणाऱ्या काही दिवसात निघेल अशा पद्धतीने पाठपुरावा करतो आहे. धन्यवाद.